छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त राज्यच नव्हे तर देशभरातून रायगडावर आगमन करणाऱ्या लाखो शिवभक्तांचं जिल्हा प्रशासनाकडून मनपूर्वक स्वागत. शिवराज्याभिषेक सोहळा सर्व शिवभक्तांसाठी आणि तमाम जनतेसाठी आनंददायी, उत्साहवर्धक आणि जल्लोषपूर्ण व्हावा म्हणून रायगड जिल्हा प्रशासन सर्व अत्यावश्यक सेवा सोयी सुविधांसह कटिबद्ध आहे. येणाऱ्या शिवभक्तांसाठी प्रशासनाकडून सोयीस्कर पार्किंगची व्यवस्था तसेच पार्किंग ठिकाणापासून ने आण करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस सज्ज करण्यात आल्या आहेत. रायगडाच्या निसर्गरम्य परिसरात भ्रमण सुलभ व्हावे म्हणून प्रशासनाने गडावर ठिकठिकाणी दिशादर्शक फलक लावली असून मदतीसाठी प्रशिक्षित कर्मचारी, स्वयंसेवक यांची नेमणूक केलेली आहे. पायरी मार्गाने जाणाऱ्या शिवभक्तांना मदतीसाठी प्रशिक्षित ट्रेकर्स सज्ज करण्यात आले आहेत. आपत्काळात रुग्णांवर प्राथमिक उपचार व्हावे म्हणून डॉक्टर, नर्सेस यांच्यासह ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच सर्पदंश, विंचूदंश यापासून सुरक्षेसाठी सर्पमित्र देखील नियुक्त करण्यात आले आहेत. उष्णतेचा विचार करता शिवभक्तांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन करत प्रशासनाने गडाच्या मार्गावर आणि परिसरात जागोजागी पिण्याच्या पाण्याची आणि विश्रांतीची व्यवस्था केलेली आहे. तसेच शौचालये देखील उभारण्यात आलेली आहेत. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त शिवभक्तांसाठी विशेष सांस्कृतिक कार्यक्रमांची आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्याचे थेट प्रक्षेपण फेसबुक, यूट्यूब यांसारख्या सोशल मीडियावर उपलब्ध असणार आहे. शिवभक्तांना सोहळ्याचा आनंद घेता यावा म्हणून गड परिसरात ठिकठिकाणी एल ई डी स्क्रीन लावण्यात आलेल्या आहेत. या सोहळ्याच्या आनंदमय, शिस्तबद्ध यशस्वीतेसाठी अनुचित प्रकार टाळण्यासाठी महाराष्ट्र पोलीस मोठ्या संख्येने उपस्थित आणि तैनात असणार आहेत. शिवभक्तांनीही आपल्या लाडक्या शिवबाच्या महाउत्सवात शिस्त आणि नियमांचे पालन करून शिवराज्याभिषेक सोहळ्याची गोडी, अविस्मरणीय शिदोरी आपल्या उराशी बांधावी. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त रायगडावर आपल्या सगळ्यांचे स्वागत.